नमस्कार. यावल रावेर तालुक्याच्या hindu राष्ट्र समन्वय समिती आणि इथल्या सर्व हिंदुत्ववाद्यांच्या वतीने आज आम्ही इथे प्रांत साहेबांना निवेदन दिलं. मागच्या काही दिवसात savda आणि वाघोदा येथे जी संदल झाली त्या संदलमध्ये आक्षेपार्ह, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारे आणि चिथावणीखोर असे फलक पकडण्यात आले होते. संदल ही धार्मिक मिरवणूक असते अशी आमची एक भावना होती, पण याच्यामध्ये एम I एमच्या जे कोणी ओवैसी बंधू, इम्तियाज जलील, म्हणजे एक प्रकारे ती काय राजकीय मिरवणूक होती का असा पण प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औरंगजेबाचा फलक पकडला होता. ज्या औरंगजेबाने आमच्या धर्मवीर शंभूराजांची क्रूर हत्या केली त्याचा महाराष्ट्रामध्ये फलक पकडून काय साध्य करायचं आहे, हे एक प्रकारे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचंच आहे. आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा औरंगजेबाला विरोध केलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे, आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केले की एकतर या संदलमध्ये औरंगजेबाचा फलक धरणारे जे आहेत त्यांच्यावर, आयोजकांवर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर पंधरा मिनिट लिहिलेला ओवैसी बंधूंचा फलक पकडला चिथावणीखोर, त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचा फलक पकडण्यावर बंदी करावी, कारण महाराष्ट्रात अफजल खानाचा कोथळा काढणाऱ्या फलकावर मागे बंदी केली होती, लावण्यात देत झाले जात नव्हते, बनांगे मंदिर गाणं लावलं दिलं जात नव्हतं. मग असं असताना औरंगजेबाचा बॅनर का पकडला दिला जातो? तर महाराष्ट्र शासनाने जे आता हिंदुत्वाचं सरकार आहे यांनी त्वरित आमची सगळ्यांची भावनेची दखल घेऊन औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर महाराष्ट्रात कायमची बंदी आणावी अशी पण मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव. आमच्या भावना संतप्त आहे. पहिली गोष्ट, आमचा विरोध संदलला नाही, कुठल्याही धार्मिक मिरवणुकीला आमचा विरोध नाही. त्या मिरवणुकीच्या माध्यमातून जे चुकीच्या, आक्षेपार्ह आणि हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारी आणि चिथवणीखोर जे फलक पकडले गेले ते खरे तर तात्काळ थांबवले पाहिजे होते. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अफजल खानाचा वध करणारा सत्य इतिहासाचा फलक कोणी कार्यकर्त्यांनी पकडला तर प्रशासनाने स्वतःहून जाऊन तक्रारीची वाट न बघता ते काढलेले आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. बनायंगे मंदिरचं गाणं पण बंद करायला लावायचे साहेब, तुम्हाला माहिती आहे पूर्वी. औरंगजेबाचा आणि त्या संदलीचा काय संबंध savda आणि वाघोद्यात? पण औरंगजेबाचं बॅनर घेऊन जर मिरवलं जातं, ज्या औरंगजेबाने आमच्या महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय यांचे सुपुत्र आणि आमचे आदर्श धर्मवीर शंभूराजे यांची क्रूर हत्या केली, हा सत्य इतिहास आहे. असं असताना संदलमध्ये जाणीवपूर्वक त्या औरंगजेबाचे हे घेऊन फिरवायचे आणि हे फिरवत असताना पण पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेतं. म्हणजे वाघोद्यात आणि सावद्यात दोन्ही ठिकाणी तिथे पोलीस होते, त्यांनी त्याचा आक्षेप पण घेतला नाही.
बरं, एम I एमचे तिथे बॅनर घेऊन फिरतायत. त्या एम I am मध्ये ओवैसी बंधूंचा तिथे त्यांनी बॅनर घेतलाय, त्याचे सगळे पुरावे आहेत, त्याच्यावर पंधरा मिनिट लिहिलंय. आता तुम्हाला माहिती आहे, मागे त्यांनी पंधरा मिनिटाचा विषय केला होता की पंधरा मिनिट पोलिसांना आठवा, मग आम्ही बघतो काय करतो, हे चिथावणी करू, त्याच्यावर केस झाली होती. तर अशा पद्धतीचे हे बॅनर घेऊन ते फिरतात आणि हे सगळं उघड आहे. सोळा तारखेला वाघोद्यात संदल झाली, त्याच्या आधी सात दिवस सावद्यात संदल झाली. हे सगळं असताना आम्हाला निवेदन देऊन तक्रारीची मागणी करावी लागते. साहेब, हे चुकीचं आहे. प्रशासनाने स्वतः दखल घ्यायला पाहिजे. तुम्ही शासन म्हणण्यापेक्षा तुम्ही सावद्याच्या एपीआय ला कळवा, आम्ही इथून savda एपीआय कडे चाललोय. तुम्ही काकडे साहेबांशी बोलून त्यांना हे द्या की ह्याच्यावर गुन्हा, कारण ह्या गोष्टी ह्या ह्याचा आणि संदलचा संबंध काही धार्मिक मिरवणूक आहे की राजकीय मिरवणूक आहे? तर ही आमची मागणी आहे. आणि येथून पुढे औरंगजेबाचा बॅनर जर रावेर यावल तालुक्यामध्ये कोणी उचलला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे तरी नियम तुम्ही बनवू शकता, कारण तुम्ही इथले प्रशासकीय अधिकारी आहात आणि ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.